मलकापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील घिरणी परिसर भागामध्ये नव्वद फूट असलेल्या विहिरीत मोकाट गोवंश पडून जखमी झाल्याची माहिती गोवंश प्रेमीला विहिरीजवळून जात असताना लक्षात आली आणि त्यांनी तिथून मलकापूर बजरंग दलाच्या पदाधिकारी यांना फोनद्वारे सूचित केले. बातमी मिळताच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच अथक परिश्रमानंतर विहिरीत पडलेल्या गायीला बाहेर काढून वाचवण्यात आले. अधिक माहिती अशी की कैलास गट्टे यांनी गोवंश जीवासमोर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोन हायड्रोलिक दोर बांधून नव्वद फूट खोल विहिरीत उतरले. अथक परिश्रम घेत गायीला सुखरूप बाहेर काढले. पशुवैद्यकीय अधिकारी भोळे यांनी घटनास्थळी पोहोचून प्रथमोपचार करून गोवंश याला विद्यासागर गोरक्षण संस्थान बेलाड येथे पाठवण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांनीही मदतीला जाऊन सर्वांनी विहिरीत उतरणाऱ्या मंगेश सोनाने यांच्या हिमतीचे कौतुक केले.
जय श्रीराम, जय गौ माता की. आज दिनांक सतरा जुलै आज घिरणी रोड येथे एका विहिरीमध्ये नव्वद फूट खोल विहिरीमध्ये एक गोवंश एक साडेपाच वाजतापासून पडलेलं होतं. काही गोरक्षकांच्या लक्षात आल्यानंतर बजरंगींना कॉल केला आणि आम्ही सर्व गोरक्षक गोप्रेमी इथं उपस्थित झालो व अथक प्रयत्नानंतर हे गोवंश बाहेर काढण्यात आलं. अथक प्रयत्नानंतर हे गोर गो गोवंश बाहेर काढण्यात आलं. त्याला सुदैवानं थोडंसं खरचटलं होतं आणि त्यात खूप सारे अँगल असूनसुद्धा त्याला काही लागलं नाही. हे देवाची खूप मोठी त्याच्यावर म्हणजे समजा प्रभाव होता. आज आम्ही नगरपालिकेला एक दीड महिना झाले सतत वारंवार निवेदन देऊन आणि सतत त्यांचा फॉलोअप घेऊनसुद्धा नगरपालिका या मोकाट जनावरांवर काही कारवाई करत नाही आहे. त्याच्यामुळे अनेक वेळा गोर गायींना ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे लोकं पडतात, गायींचे खुरं तुटतात, काहीचे शिंगं तुटतात, काही गोवंश मृतसुद्धा पावतात. गो आम्ही बजरंग दलाच्या मार्फत आणि इथं वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत नेहमी गायींची व्यवस्था करत असतो आणि नेहमी यावर व्यवस्था करत असतो, तरी नगरपालिका याच्यावर काही कारवाई करत नाही आहे. आमचं गोरक्ष जे गोपालक आहे त्यांना एकच निवेदन आहे की आपले गुरंढोरं हे मुकाट सोडू नको सोडू नये. त्याच्यामुळे काय गो रात्री गाई चोरी जाण्याचं प्रमाण खूप आहे. या गाई चोरी जाऊन या कत्तलीसाठी वापरल्या जातात. तरी सर्व गोप्रेमींना आणि गोपालकांना माझं नम्र निवेदन आहे की त्यांनी आपलं गाई जे आहे त्या बंदिस्त ठेवावे किंवा कुणाला तरी चारण्यासाठी द्यावं, जेणेकरून अशा गोष्टी घडणार नाही. त्या गायींना अपघात होऊन त्यांचं म्हणजे त्या अपंग होऊ नये यासाठी आम्ही सर्व नगरपालिका आणि गो गोपालकांना सूचना आहेत की त्यांनी आपले गोर म्हणजे गोवंश हे सांभाळून ठेवावे. जय श्रीराम.